चाकण शिक्रापूर रस्त्यावर आज दुपारी एक ते दोन वाजण्याच्या सुमारास मद्यधुंद कंटेनर चालकाने घातलेल्या हैदोसामुळे तीन महिला गंभीर जखमी झाल्या, तर पंधरा ते वीस खाजगी वाहने अपघातग्रस्त झाली. या घटनेने पुणे परिसरात खळबळ उडाली असून आरोपी कंटेनर चालकाला स्थानिक पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या अपघाताची मालिका ही चाकणजवळील माणिक चौक येथे सुरू झाली. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या कंटेनर चालकाने समोरील तीन महिलांना धडक दिली. यात पौर्णिमा अंबादास गाढवे पंचवीस रा भोसरी, धनश्री अंबादास गाढवे सात रा भोसरी आणि ज्योती प्रवीण ढोले एकतीस रा बालाजीनगर चाकण या तिघी गंभीर जखमी झाल्या. त्यांना तातडीने खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघातानंतर कंटेनर चालक पळून जाऊ लागला. संतप्त नागरिक आणि वाहनचालकांनी पाठलाग सुरू केला. चालकाने शिक्रापूरच्या दिशेने जात असताना मार्गात येणाऱ्या वाहनांनाही धडक दिली. बहुळ गावाजवळ पोलिसांनी बॅरिकेड्स लावून कंटेनर थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र मद्यधुंद चालकाने बॅरिकेड्स उडवत पलायन केले. स्थानिकांनी हा कंटेनर थांबवण्यासाठी दगडफेक केली. तरीही चालकाने कंटेनर वेगात चालवत शिक्रापूरहून पुन्हा चाकणच्या दिशेने प्रवास केला. शेवटी जातेगाव फाटा, तालुका शिरूर येथे एका हायवा डंपर चालकाने अथक प्रयत्न करून कंटेनरला रस्त्याच्या खाली उतरण्यास भाग पाडले. यामुळे कंटेनर बंद पडला. मात्र हा कंटेनर बंद पडल्यानंतर जमावाने मद्यधुंद चालक अकीब अब्दुल रजाक खान पंचवीस रा पलवल हरियाणा याला बेदम मारहाण केली. पोलिसांनी वेळीच घटनास्थळी धाव घेतल्याने पुढील अनर्थ टाळला.